कोल्हापूर अमॅच्युअर फोटोग्राफर असोसिएशनच्या छायाचित्र प्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली. आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. जगाला भारतीय संस्कृती नेमकी काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या प्रदर्शनातून छायाचित्रकारांनी केलाय. 5 फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन कलारसिकांना पाहता येणार आहे.
व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून हौशी छायाचित्रकारांची कोल्हापूर अमॅच्युअर फोटोग्राफर असोसिएशनची निर्मिती झाली. जिल्ह्यातील 50हून अधिक हौशी छायाचित्रकार या संस्थेचे सभासद आहेत. फेडरेशन ऑफ इंडियन फोटोग्राफर असोसिएशनचं सदस्यत्वही मिळवलेली पश्चिम महाराष्ट्रातील ही एकमेव संस्था आहे. वर्षभरामध्ये विविध जिल्ह्यात आणि राज्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणच्या धार्मिक स्थळं, यात्रा, ऐतिहासिक ठिकाणांना भेट देऊन शेकडो छायाचित्र कॅमेरामध्ये बंदिस्त केली आहेत. भारतीय संस्कृती नेमकी काय आहे हे जगाला कळावं यासाठी ही संस्था गेले 4 वर्ष काम करते आहे. नॅशनल जॉग्राफी या संस्थेनंही भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या या फोटोंचं कौतुक केलंय. या संस्थेनं शाहू स्मारक कलादालनात 3 दिवसांचं छायाचित्रांचं प्रदर्शन भरवलंय. आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. अमॅच्युअर फोटोग्राफर असोसिएशन जगाला भारतीय संस्कृतीची ओळख करून दिल्याबद्दल आमदार पाटील यांनी संस्थेचं कौतुक केलं. कोल्हापूर महोत्सवातही या संस्थेनं आपला सहभाग दर्शवावा असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं. यावेळी करवीर पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप झांबरे, काका भिसे आणि आमदार पाटील यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. राजेंद्र डुमने, नितीन सोनावणे, दक्षा बापट यांचा विशेष सत्कार तसंच संतोष काळे, डॉक्टर दशावतार बडे, आप्पासाहेब चौगुले, चेतन दोदवाड, वैभव भगत, आशुतोष कोळी, राहुल चोडणकर, निखिल गांधी, वेदांत कुलकर्णी, स्वप्नील देसाई, चेतन कोटक यांना आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते विशेष मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. या प्रदर्शनात आळंदी वारी, पट्टणकडोली, ज्योतिबा यात्रा यांची छायाचित्र असून राजस्थान इथल्या भरतपूर, कान्हा व्याघ्र प्रकल्प, ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील प्राणी आणि पक्ष्यांची छायाचित्र या प्रदर्शनात लावण्यात आली आहेत. छायाचित्र प्रदर्शन पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी गर्दी केली आहे. अमॅच्युअर फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष संतोष काळे, चेतन दोडवड, स्वप्नील देसाई, चेतन पोटक, आशुतोष कोळी, राहुल चोडणकर, विनोद कुलकर्णी यांनी या प्रदर्शनासाठी विशेष परिश्रम घेतले आहेत. मंगळवारपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे.